Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, मी ॲडव्होकेट माणिक शिंदे, कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटना अध्यक्ष. सध्या मी प्रस्तावित नागपूर रत्नागिरी या राष्ट्रीय महामार्गावर शिये, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर या गावच्या हद्दीतील सर्वे नंबर 97, 98 आणि 100 या सर्वेमध्ये आहे आणि सध्या या सर्वेमध्ये मोठ्या प्रमाणात पंचगंगेचा महापूर आलेला आहे. आपण बघता की किती मोठ्या प्रमाणात पंचगंगेचा महापूर इथं आलेला आहे आणि या महापुरामधून हा रस्ता गेलेला आहे. आपण पाठीमागील बाजूस पाहता की हे रस्त्याचं काम चालू आहे आणि इथं मोठ्या प्रमाणात भराव पडणार आहे. या जागेला 20 ते 25 फूट भराव पडणार आहे आणि या बाजूला आपण पाहता की इथं रस्त्याचा भराव पडलेला आहे. हा रस्ता आहे, माझ्या पाठीमागील बाजूला हा आपण जे बघता हा रस्ता आहे आणि या रस्त्याचा भराव इथं पडलेला आहे आणि महापुरामध्ये भराव टाकणं हे बरोबर नाही. सरकारला लक्ष द्यायला पाहिजे होतं की आपण महापुरामधून रस्ता काढत आहोत आणि कोल्हापूरच्या महापुराला सरकारचं धोरण कारणीभूत आहे. आदरणीय नितीन गडकरी साहेब, आपण तर फार हुशार आहात, आपली विद्वत्ता सगळ्या भारताला माहीत आहे आणि असं असताना आणि त्यातच आपण महामार्ग मंत्री आहात आणि असं असतानासुद्धा आपण हा रस्ता मंजूर कसा केला हा आम्हाला पडलेला एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळं नितीन गडकरी साहेब, आपण हा महापूर बघताय आणि या महापुरामध्ये तुमचं रस्त्याचं काम चालू आहे, हा भराव आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं 47 पाणीपाती असताना सुद्धा एवढा पूर आला आहे, मग 52-56 पाणीपातीला केवढा मोठा पूर येईल आणि या महापुरामध्ये आपण भराव घालताय हे योग्य नाही. त्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे की हा भराव थांबवा. इथं ह्या जागेला तुम्ही रस्ता करीत असाल तर तो उड्डाण पूल करून रस्ता करा, वरून रस्ता करा, पण खाली भराव टाकू नका. कारण तुमच्या भरावानं कोल्हापूर जिल्ह्याची वाट लागलेली आहे, तुमच्या भरावानं सांगली जिल्ह्याची वाट लागलेली आहे आणि त्याचं हे जिवंत उदाहरण आहे. आम्ही वरडून सांगतोय, वरडून सांगतोय की तुमचे भराव हे कोल्हापूरच्या मुळावर उठलेले आहेत, पण तुम्ही ऐकायला तयार नाही. आणि किती लोकांनी आज आपली घरदार संसार आपलं पाण्यात बुडवायचं, किती लोकांना स्थलांतरित व्हायचं आणि वर उठून तुम्ही लोकांना स्थलांतरित व्हा म्हणून नोटिसा करताय. आणि हे कुणामुळे झालं? हे फक्त तुमच्या धोरणामुळे होतंय आणि तुमच्या धोरणामुळे आज कोल्हापूर जिल्ह्याची आणि कोल्हापूर शहराची धुदाण होत आहे. ह्याचं जिवंत आणि मूर्तिमंत उदाहरण हे तुमच्यासमोर आहे. बघा, तुमचं काम हे महापुरात चालू आहे आणि हे तुमच्या चुकीमुळं आज संपूर्ण कोल्हापूर जिल्हा, सांगली जिल्हा उद्ध्वस्त होत चालला आहे. त्यामुळे माझी तुम्हाला डोकं फोडून मी विनंती करतो की हे काम थांबवा आणि इथं उड्डाण पूल करा, नाहीतर या कोल्हापूर जिल्ह्याला कोणी वाचू शकणार नाही. धन्यवाद.